पुढे रात्री अकराला तिचा आला मला मॅसेज, घरी कोण नाही भेटायला ये.
अयो, पुढं काय झालं रे मग?
मग मी गाडी चावी घेतली, गाडी चालू केली, अं, रस्त्यावर आलो, चौकातून डावीक वळालो, पुलावरून गेलो.
अरे याच्या आईला. अरे काय पुलावरून गेलो, खालून गेलो, गाडीतून गेलो, गाडीवरून गेलो, आम्हाला याचं काय करायचं? मेन विषय सांग ना.
घरापासलं सांगतो. तिच्या घरी गेलो बरं का, सगळ्या लाईटी बंद होत्या, तिने दरवाजा उघडा ठेवता.
अयो.
मी आतमध्ये गेलो, हळूच कडी लावली आणि मग मी लाईट लावली.
गेला.
लाईट लावल्यावर मी जे पाहिलं ना,
ए, याचे काय बघितलं तू सांग ना, सांग ई, सांग ना, सांग.
तिच्या बापाने एवढा भारी कलर दिला ना मी तिला.
कलर दिलाय भीतीला आणि भीतीला नाही काय सांगत बसले.
पलगावरच सांग.
अयो, पालगाव पालगावले माझ्या पालगावले माझ्या आली.
काय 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 चावला चावला तिच्या.
पालगाव गेलो बरं का, तिचा असा हात हातात घेतला, असा काळा नव्हता तिचा हात, गोरा होता हे?
हो. तिच्या आईला मेन सांग.
हातात हात घेतला आणि असं पालगाव पडलो.
हो.
तुम्हाला सांगतो एवढी भारी गादी त्याच्या आईला, एवढी भारी गादी.
अरे तुझ्या आईला तू काही काय गादी काय आला का केशा? आणि मेन काय झालं ते सांग ना आम्हाला.
तिने लय विश्वासाने ते सगळं हे- तुम्हाला नाही सांगू शकत मी, एवढंच सांगू शकत होतो, पुढचं काय आलं ते नाही सांगू शकत मी.
अरे याच्या आईला हे आपल्याला नाही सांगू शकत.
आधी काय आई घालायला सांगितलं का मग? सांग ना ए, केशा, सांग ना.
कावाची ती शेकुटी पण इजली तरी आम्ही गरम झाले आणि तू मेन विषय सांग नाही आम्हाला केशा.
सांग बरं आई गेला केच्या तुझ्या आईला कवाच लावले गादीन पलंग गादीन पलंग रडन बरं का मी आता लवकर सांग बरं का तुला सांगतो तुम्ही.
मी नाही सांगू शकत, मी नाही सांगणार जा.
सांग बरं का नाही तुम्ही तुझ्या आईच्या गावात.
दणका उडवून दे नुसते.
बघ की.